टिटवाळा येथून दोन आरोपी जेरबंद, चोरी केलेली इको कार व मोटरसायकल जप्त, युनिट दोनची कारवाई. दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी इंदिरानगर पोलीस ठाण्यात चोरीच्या इको फोर व्हीलरबाबत गुन्हा नोंदविण्यात आला होता. गुन्ह्याच्या तपासासाठी गुन्हे शाखा युनिट दोनने तांत्रिक माहिती आणि सी सी टी व्ही फुटेजसह घटनास्थळाच्या परिसरातील तपास सुरू केला. या तपासादरम्यान पोलिसांना महत्त्वाची माहिती मिळाली की आरोपींनी फोर व्हीलर चोरी केली असून ते टिटवाळा कल्याण येथे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलिसांनी तातडीने टिटवाळा येथे एक सापळा रचला आणि दोन्ही आरोपींना पकडले. आरोपींच्या ताब्यातून चोरी गेलेली इको फोर व्हीलर क्रमांक एम एच पंधरा जी एक्स शून्य दोनशे बारा आणि चोरीस गेलेली बजाज पल्सर दोनशे वीस मोटरसायकल क्रमांक M H zero six G B सत्याहत्तर एकोणीस जप्त केली. या मुद्देमालाची एकूण किंमत तीन लाख रुपये आहे. आरोपींनी केलेल्या कबुलीवरून इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा उघडकीस आला आणि आरोपींविरोधात पुढील कारवाई सुरू करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलीस अधिकारी आणि अंमलदारांनी, विशेषतः सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेडकोळी, पोलीस हवालदार सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन आणि चंद्रकांत गवळी यांच्या कठोर मेहनतीमुळे हा यशस्वी तपास पार पडला. या प्रकरणात अधिक तपास सुरू असून आरोपींच्या मागील गुन्ह्यांबद्दल अधिक माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला जात आहे.